नमस्कार, मी नेहा सावंत. Jayadri Maharashtra मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
नरभक्षक बिबट्याच्या दहशतीमुळे करमाळा हादरले. शेतकरी अद्यापही भयभीत, वनविभाग हतबल झाले. रात्रीच्या प्रवासी वाटा झाल्या बंद, वनविभाग आणि पोलिसांची झाली दमछाक. बिबट्या या वन्यजीव प्राण्याने राज्याच्या अनेक भागातील जंगलातून आपला मोर्चा आता मानवी वस्तीकडे वळवल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागातून या नरभक्षक बिबट्याने तेराहून अधिक लोकांचे बळी घेतले आहेत. कोरोना संकट, त्यातच आसमानी आपत कुठे संपते ना संपतेच, तोच या नरभक्षक बिबट्याच्या दहशतीमुळे संपूर्ण करमाळा पंचक्रोशीला चांगलाच हादरा बसलाय. करमाळा परिसरात रात्रीच्या प्रवासी वाटा बंद झाल्याचे चित्र दिसून येत आहे. याबाबत प्रयत्नशील असलेले वनविभागही हतबल झाले असून पोलिसांची मात्र चांगलीच जमचा दमछाक झाली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तो नरभक्षक बिबट्या हा चिकलठाणे येथून निसटून पळालेला जेऊरवाडी परिसरात दिसला, त्यामुळे त्याने दक्षिण दिशा बदलली आहे. तो देवळालीकडून परत करमाळा दिशेने येण्याची दाट शक्यता आहे. तरी आपल्या भागातील शेतकरी बंधू भगिनी यांनी पुढील दोन चार दिवस तरी शेतातील कामे दिवसभरात उरकून घ्यावीत. पाच वाजता घरी जावे. शेतकऱ्यांनी शेतात जाताना शक्यतो एकटे जाऊ नये. दोन ते चार जणांचा कळप असावा. गळ्याला मफरल, काठी किंवा भाला, टॉर्च, मोबाईल सोबत घेऊन जावे. शेतात मोलमजुरीने जाणाऱ्या महिलांनीही योग्य खबरदारी घ्यावी. वाड्या वस्त्यावर लहान मुले यांना बाहेर खेळू देऊ नये. ऊस तोडणी करणाऱ्या कामगारांनी त्यांची लहान मुले सुरक्षित ठेवावी किंवा मोठ्या लोकांजवळ ठेवावी. अशा प्रकारची सावधानतेचे उपाय पोलीस प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून दिले जात आहे. वास्तविक पाहता बिबट्याच्या मानसिकतेचा अभ्यास करून आणि त्याला विरोध करणारे उपाययोजना करून त्याला पकडले जाऊ शकते. याकरता वनविभागाच्या वन्यजीव विभागाला अभ्यासकांना मदतीला घेणे लो आवश्यक आहे. याबाबत लोकांनी मात्र सावधानता बाळगणे गरजेचे आहे, असे मत प्रसिद्ध युवा गायक प्रवीण अवचरे यांनी आपले मत व्यक्त करताना म्हटले आहे.
मी प्रवीण अवचर, मांगी ग्रामस्थ, करमाळा तालुक्यातील रहिवासी आहे. गेली पाच ते सहा दिवसापासून आमच्या तालुक्यामध्ये बिबट्याने बिबट्याचा वावर आहे आणि या बिबट्यामुळे तालुक्यातील लोकांचे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालेले आहे. ऊसतोडी थांबलेली आहे आणि हा जो नरभक्षी बिबट्या आहे तो पैठण, आष्टी इकडे नरबळी घेऊन करमाळा तालुक्यात प्रवेश करून करमाळा तालुक्यातही त्यांनी आतापर्यंत तीन बळी घेतलेले आहेत. तरी अशा बिबट्याचा वन विभागाने ताबडतोब बंदोबस्त करावा आणि लोकांची सुटका करावी ही आमची विनंती आहे. कारण लोकांना शेतात जाणे शेतात जाण्यासुद्धा अवघड झालेले आहे. माता भगिनींना पण शेतातली कामे करता येत नाही. सगळेजण दिवसभर आपली कामे उरकून पटकन घरी येत आहेत आणि काही काही ठिकाणी तर त्या जिथे बिबट्याचा वावर आहे तिथे लोक जायला सुद्धा घाबरायला लागलेले आहेत. तर अशा बिबट्याचा, अशा नरभक्षी बिबट्याचा आपण लवकरात लवकर बंदोबस्त करावा. माझ्या मते ड्रोन कॅमेरे असतील किंवा हेलिकॉप्टर असतील, अशा महत्त्वाच्या गोष्टी वापरून आपण लवकरात लवकर जीवितहानी कशी वाचवता येईल, या बिबट्यापासून लोकांचे संरक्षण कसे करता येईल याकडे लक्ष दिलेले लक्ष दिले पाहिजे. आणि तसे पाहिलं तर आता गेली पाच दिवसापासून वन विभागाचे बरेचसे कर्मचारी आमच्या भागात फिरत आहेत. दीडशे कर्मचारी जवळजवळ या बिबट्याच्या शोधात आहेत. रेस्क्यू ऑपरेशनसाठी ते सज्ज आहेत, परंतु बिबट्या एवढा चपळ आहे की त्यांना तो चकवा देऊन पळत आहे. तर त्यासाठी ग्रामस्थांनीही जागृत राहण्याची गरज आहे आणि वेळोवेळी ग्रामस्थांनीही त्यांना सहकार्य केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे अफवा पसरवू नयेत. जिथे बिबट्या असेल तिथेच त्या कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात यावे, कारण कर्मचाऱ्यांचीही दमछाक अशी व्हायला लागली की त्यांना लोक सांगतात की आमच्या भागात बिबट्या दिसला, या भागात दिसला, मग बिबटे आहेत किती आणि नेमका नरभक्षी बिबट्या कोणता, हा मोठा कठीण प्रसंग यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. तरी माझी ग्रामस्थांना आणि तालुक्यातील सर्वांना विनंती आहे की आपणही आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि वन विभागाला आपण वेळोवेळी सहकार्य करायचे आहे. धन्यवाद.
बिबट्याच्या दहशतीचा चांगलाच मोठा फटका शेतकऱ्यांना बसू लागला आहे. सतत भीतीचे वातावरण आणि कामात होणारे अडथळे यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. लवकरात लवकर या बिबट्याचा शोध घेऊन त्याला जेरबंदी करणं काळाची गरज ठरेल. प्रतिनिधी Vijaykumar हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, करमाळा.
नमस्कार. माझ्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना सांगण्यात येते की मी कर्जतवरून येत असताना अं, वाण्याच्या वस्तीपाशी मला दोन बिबट्या माझ्या समोर समोर आले. त्याच्यानंतर मी गाडी वळवली आणि अं, जोराजोराने आपलं तिकडं ह्याच्यापाशी गेलतो मी उदाऱ्याच्या वस्तीपाशी जाऊन मी माझ्या बंधूला फोन करून गाडी बोलून परत आलो. गाडी माझी तिथेच लावली. तरी शिंदे गावातील सर्व ग्रामस्थांना आणि शेतकरी बांधवांना असं मी सांगतो असं की कोणीही बाहेर असं फिरू नका संध्याकाळच्या वेळी, लवकर या, आपलं आपली सु सुरक्षितता आपण पाळा, अशी सगळ्यांना कळकळीची विनंती माझी. कोणी काही खोटं नाही किंवा काय नाही, मी जे सांगतोय हे सगळं काही खरं आहे. कोणाला काही शंका असेल तर मला कृपया करून फोन करू नका, कारण मी जे बोलतोय हे सगळं सत्यच आहे. तुम्हाला जरी काही खोटं वाटत असेल किंवा खरं वाटत असेल हे तुमची तुमच्या समोर राहू द्या. आणि सगळ्यांनी आपापल्या जीवाची काळजी घ्या, कारण हा व्हिडिओ मी बनवतोय हा सगळ्यांसाठी म्हणजे एक फायद्याचा आहे. आणि सगळ्यांनी आपली जित्रा गुरण संध्याकाळच्या टायमाला जे काय भरणं करत असतात, पाणी देत असतात शेताला, ही संध्याकाळी कुणी बाहेर फिरू नका. ही सगळ्यांना माझे शेतकरी बांधवांना सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. संध्याकाळची जी लाईट सुटते आपल्याला संध्याकाळी, ती पण दिवसाची येणं गरजेचं आहे. आणि ही प्रशासनाला आपण असं हात जोडून विनंती करू की बाई हे दिवसा आली पाहिजे लाईट, ही आपल्याला संध्याकाळची नाही आली पाहिजे, ही दिवसा आली पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर आपण दिवसाचं भरणं करू शकतो बा, दोन चार जण मिळून का होईना आपण काहीतरी करू शकतो. आणि त्याच्यानंतर जंगल खात्याच्या साहेबांना बी विनंती आहे की आपण सगळे मिळून ह्या बिबट्याचा सामना करण्याची आपल्या सगळ्यांमध्ये ताकद दिली पाहिजे आणि आपण त्यांना सामोरं जाऊन त्यांना पकडलं पाहिजे, कारण ही एक कुणाच्या तरी जीवावर रोज एक तरी बेततंय.